मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर धानिवरीच्या मालपाडा येथे अपघातांचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. गेल्या वर्षभरापासून येथे सुरू असलेल्या पुलाचे काम अत्यंत संथ गतीने सुरू असल्याने गुजरातहून मुंबईच्या दिशेने जाणारी वाहने गुजरात लेनवर वळवण्यात आली आहेत. मालपाडा येथे असलेल्या क्रॉसिंगजवळ चुकीच्या पद्धतीने लावण्यात आलेले डिव्हायडर हे अपघातांना निमंत्रण देत आहेत. याचा फटका मोठ्या वाहनांसह लहान वाहनांना देखील बसत असून रस्त्याच्या मधोमध अडथळा निर्माण झाल्याने अनेक वाहने चुकीच्या लेनमध्ये जात आहेत. यामुळे दिवसाला 3 ते 4 अपघात होत असल्याचे स्थानिकांनी सांगितले व हे धोकादायक डिव्हायडर रस्त्याच्या बाजूला करण्याचे काम स्वतः गावकऱ्यांनी केले. आज सकाळीच येथे झालेल्या अपघातात एक चारचाकी वाहन अंदाजे 20 ते 25 फूट लांब उडून रस्त्यालगतच्या एका घराच्या कंपाऊंडमध्ये घुसले. सुदैवाने यात जीवितहानी टळली असली तरी अशा घटनांमुळे स्थानिक नागरिकांमध्ये मात्र भीतीचे वातावरण आहे. विशेषतः या रस्त्यालगत आपल्या उपजीविकेसाठी बसणाऱ्या महिलांसाठी मोठा धोका निर्माण झाला आहे. या अपघातांच्या वाढत्या प्रमाणामुळे ग्रामस्थांनी तातडीने योग्य उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. चुकीच्या ठिकाणी असलेले डिव्हायडर हटवून योग्य प्रकारे वाहतूक नियोजन करावे, अशी स्थानिकांची मागणी आहे. अन्यथा मोठ्या दुर्घटनेची शक्यता नाकारता येणार नाही. प्रशासनाने तातडीने लक्ष देऊन उपाययोजना करावी, अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. पाहूया याबाबतचा ग्राउंड रिपोर्ट.
नमस्कार, Palghar News Network मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण सध्या धानोरीमध्ये आहात आणि हा मुंबई अहमदाबाद हायवे आहे. धानोरी ब्रिजचं काम हे साधारण एक वर्ष झालं चालू आहे, परंतु त्या ब्रिजचं काम चालू असल्यामुळे कुठली ट्रॅफिक जी आहे ती गुजरात लेनवरती वळवलेली आहे आणि गुजरात लेनवरती मुंबईच्या येणाऱ्या गाड्या आणि गुजरातच्या येणाऱ्या गाड्या ह्या एकाच लेनवरती आहेत आणि डिवायडर जे लावले आहे तिथं ते डिवायडर, एक डिवायडर हा मध्ये आहे आणि ह्या डिवायडर साधारण इथे इथल्या स्थानिकांचं म्हणणं आहे की 3 ते 4 दिवस झाले हा डिवायडर मध्ये आहे आणि ह्या डिवायडरमुळे रोज इथे 3 ते 4 अपघात होतात. आपण इथे बघू शकता, एक गाडी बघा, एक मध्ये गेलेली आहे. साईडला दुकान आहे आणि ती गाडी गेलेली आहे. कुठलीही प्रकारची जीवितहानी झालेली नाही, परंतु प्रशासनाने याच्याकडे लवकरात लवकर लक्ष द्यावे. Palghar News Network, Shailesh Kamra.
माझं नाव विजय वसंत पराड, राहणार धानोरी मालपाडा, ग्रामस्थ म्हणून मी एक बोलतो आहे. या हायवे मध्ये गेल्या एक वर्षापासून पुलाचं काम चालू आहे. तर त्या कामाच्या निमित्ताने जे तिकडच्या साईडच्या ज्या गाड्या आहेत ते या साईडला लावलेल्या, म्हणजे वळवलेल्या आहेत. तर याच्यामध्ये इथं हे बघा, इथं रोज 2 ते 3 ऍक्सिडेंट होतात, कारण इकडनं पण गाड्या येतात आणि इकडनं पण 3-4 लाईनच्या गाड्या येतात. तर जाम होत आहे आणि या डिवायडरमुळे कितीतरी ऍक्सिडेंट होतात. आज पण ऍक्सिडेंट झालेले आहे. आज एक गाडी घरात गेलेली आहे, घराजवळ गेलेली आहे, कितीतरी नुकसान होत आहे आणि आजूबाजूला जे महिला बसतात त्यांचं पण नुकसान होऊ शकतं. म्हणून तुम्ही आज लक्ष दिलं पाहिजे की जी काही व्यवस्था आहे ती तुम्ही त्वरित करावी, नाहीतर आम्ही एक ग्रामस्थ म्हणून आम्ही एक कारवाई करू की येणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्या आम्ही तिथपर्यंत बंद करू आणि इथंच तुम्ही सिग्नल लावा किंवा डिवायडर हे आज पण ते डिवायडर मध्ये रोडमध्ये पडलेलं आहे. तर 4 दिवस ते 5 दिवस झाले, अजूनपर्यंत तो डिवायडर हटवलेला नाही आणि त्या गाड्या मग इकडनं जातात, फोर व्हीलर आउट साईडला जातात. त्याच्यामुळे तो रोज दोन ते तीन ऍक्सिडेंट होतात. तर मग हायवेवाले लक्ष देत नाही, अजून त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे.